अमेरिकेचे टेरिफ भारतासाठी सुवर्ण संधी, ट्रम्पच्या टेरिफचं शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटलांनी केलं स्वागत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पकडून भारतासाठी लावण्यात आलेल्या टेरिफचं शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी स्वागत केले. भारतावर सत्तावीस टक्के लावण्यात आलेले टेरिफ हे संकट नसून भारतासाठी ती सुवर्णसंधी असल्याचं मत रघुनाथदादा पाटील यांनी व्यक्त केलं आहे. जगभरात सध्या टेरिफवर येऊन जो वाद सुरू आहे, मात्र भारताने घाबरून जाण्याचं कारण नसून भारतामध्ये कमी खर्चात उत्पादन होऊ शकतं, त्यामुळे याचा फायदा भारताने चीनच्या आधी घेतला पाहिजे. तसेच अमेरिकेच्या सत्तावीस टक्के टेरिफमुळे भारतातल्या गरीब शेतकऱ्याचं नुकसान होणार असल्याचा दावा करण्यात येतोय, तो धादांत खोटा आहे असं स्पष्ट मत व्यक्त करत या निमित्ताने भारत केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या शेतीमालावरील निर्यात बंदी हटवावी अशी मागणी देखील रघुनाथदादा पाटील यांनी SANGLI मध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केली आहे.
मग भेसळ प्रतिबंधक जे खाती आहेत ते काय करतायत, ते का नाही त्याच्यामध्ये त्याचा बंदोबस्त करत? तर सबंध देश हा भ्रष्टाचाराने पोखरलेला आहे आणि त्याच्यामुळं दुधातच नाही तर सर्वच क्षेत्रामध्ये आता बोगस औषधं तयार करतायत, बोगस आणखीन अनेक गोष्टी तयार होत आहेत आणि ते पर्दाफाश होतोय, परंतु तोपर्यंत बरंचसं पाणी वाहून गेलेलं असतं, देशाचं नुकसान झालेलं असतं. आज जे काही टेरिफचा वाद जगभर सुरू झालेला आहे याच्यामध्ये भारताला काहीही घाबरण्यासारखं कारण नाही आहे, कारण भारता इतका चांगला आणि स्वस्त माल कुठंच तयार होत नाही. भारतामध्ये सर्वात मोठा जो सूर्यप्रकाश आहे, बारा तास रात्र बारा तास सूर्य, ही सगळ्यात मोठी देणगी आपल्याला मिळालेली आहे. नद्या आहेत, चांगलं पाणी आहे आणि प्रचंड मनुष्यबळ आहे, कष्टाळू लोक आहेत. या ह्याच्या जोरावरती आपण जगामध्ये एक चांगला देश म्हणून उभे राहू शकतो, एक आपणही एक सत्ता महासत्ता होऊ शकतो, असा आशावाद धरून आपल्याला काम करावं लागेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.